स्त्री शक्ती सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस संसरी येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. आठ मार्च दोन हजार पंचवीस जागतिक महिला दिनानिमित्त संसरी येथे भव्य स्त्री शक्ती सन्मान सोहळा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं. ज्योतिताई जॉर्ज यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम संपन्न झाला, ज्यामध्ये महिलांसाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. कार्यक्रमात मोफत आरोग्य तपासणी शिबिर, विविध खेळ तसेच सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. या महिलांना मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह प्रदान करून गौरवण्यात आलं. कार्यक्रमास माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, आमदार सरोज आहिरे, सरपंच विनोद गोडसे, वासुदेव लालवाणी, डॉक्टर अलका स्वादी, डॉक्टर आशा पाटील, प्राध्यापक सुनीता आडके आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून झाली. यानंतर प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून महिलांच्या सशक्तीकरणाबाबत विचार मांडले. यावेळी मनु मानसी संस्थेच्या अध्यक्ष मेघा शिंपी, राधिका फाउंडेशनच्या चेतना सेवक, पद्मश्री ट्रस्टच्या मीना कुलकर्णी, ॲडव्होकेट विनया नागरे, राजश्री गायधने, रचना चिंतावर, शीला कामत, कविता पाटील या विशेष अतिथी उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मनीषा गोडसे, नीता गोडसे, अर्चना गोडसे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन माननीय उपसरपंच संतोष गोडसे यांनी केलं, तर आयोजक ज्योतिताई जॉर्ज यांनी आभार मानले. कार्यक्रमामुळे संसरी आणि परिसरातील महिलांचा सन्मान होताच, त्याचबरोबर समाजात महिलांच्या कार्याचा गौरव करण्याचा संदेशही देण्यात आला.
या ठिकाणी या ठिकाणी सत्कार करणार आहे.
स्त्री शक्तीचा सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित या कार्यक्रमाच्या आयोजिका अ, ज्योतिताई, त्याचबरोबर आपल्या आडकेताई, डॉक्टर स्वाती मॅडम, लालवानीजी, सर्वच अ, व्यासपीठावरील सर्व अ, मान्यवर भगिनी, त्याचबरोबर समोर उपस्थित सर्व महिला भगिनी व बंधूंनो, प्रथम तर मी महिला दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्व महिलांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. का निश्चितच प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिला अग्रेसर ठरत आहे. आज आपण जर बघितलं, काही काळापूर्वी महिलांचा म्हणजे अ, काळाप्रमाणे महिलांचा सन्मान देखील वाढत चाललेला आहे. म्हणजे काही काळ होता का त्या त्यावेळेस मुलींचं म्हणजे दहावीपर्यंत शिक्षण घेणं असेल किंवा मग म- सोळा अठरा वर्ष झाले का घरच्यांना पडलेला लग्नाचा विषय असेल, त्याच्यानंतर अ, सासर सासरी गेल्यानंतर तिथं आपलं फक्त स्वयंपाकघर असेल किंवा मुलांना सांभाळणं असेल, असं एक लिमिटेशन प्रत्येक महिलांना होतं. परंतु आजच्या युगामध्ये महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करताय आणि म्हणून आपल्या सर्व महिलांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण ज्या प्रकारे आज आपण जर पाहिलं म्हणजे युगा काळाप्रमाणे जसं मी म्हटलं का बरेचसे बदल या ठिकाणी होत आहेत आणि म्हणून आपण प्रत्येक क्षेत्रात प्रत शिक्षण क्षेत्र पाहिलं तर दहावी आणि बारावीचे रिझल्ट आता येतील तर पन्नास टक्क्याहून अधिक मुलीच असतात. आज क्रीडा क्षेत्रामध्ये पाहिलं तर क्रीडा क्षेत्रामध्ये देखील मुली पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी चालल्या आहेत. आज अनेक ठिकाणी आपण अनेक अधिकारी वर्ग पाहतो, त्यावेळेस पुरुष सगळेच अधिकारी म्हटलं का पुरुष मंडळी राहायची, परंतु आज पन्नास टक्क्याच्या बरोबरीने आज महिला देखील एक चांगल्या पदावरती त्या ठिकाणी बसलेल्या आहे. आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती पण मुर्मू त्या देखील आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती देखील महिला या ठिकाणी आहे. आणि महिला आपल्या खऱ्या अर्थानं आपल्या देशाची जर खऱ्या अर्थानं प्रगती करायची जर असेल तर महिला सक्षमीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण कुठलंही कुटुंब चालवत असताना पुरुष जरी कामं करत असतात, परंतु महिला ज्या प्रकारे म्हणजे तसं पाहायला गेलं तर दोन्ही मधला फरक जर पाहिला महिला आणि पुरुषांमधला तर जास्त टेन्शन आणि काम हे महिलांना असतं आणि त्यामुळं या सगळ्या व्यापातून पुरुषांच्या बरोबरीने काम करणं हे देखील कौशल्य महिलांचं असतं. आणि म्हणून यामध्ये आपण निश्चित एक खूप चांगलं काम आजच्या युगामध्ये सर्व महिला या ठिकाणी करतायत आणि म्हणून आपण अधिकाधिक चांगल्या जोमाने काम करून आणि मला असं वाटतं की येणारा काळ हा महिला राजाचा का काळ येणार आणि म्हणून निश्चित आपल्या सर्वांना या महिला दिनाच्या निमित्तानं आपण आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगल्यात चांगलं काम करून एक समाजाला एक चांगला आदर्श आपण सर्व या ठिकाणी घडवून द्याल हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या देवलाली मतदारसंघाच्या अध्यक्ष आप-, आपल्या लाडक्या आमदार सौ सरोजताई आहिरे मॅडम व नाशिक जिल्ह्याचे माजी खासदार हेमंत अप्पा गोडसे, संसरी गावाचे सरपंच विनोद गोडसे, श्री वासुदेवजी लालवाणी, सुनीता मॅडम, प्राध्यापक Sunita madam, doctor Alka Sodhi madam, Rupali madam, Ashatai Patil madam, Tanu Shaikh, Poonam madam, Meenal madam, या सर्वांचे मी खूप खूप इथे धन्यवाद करते की आज तुम्ही इथे तुमची उपस्थिती दाखवली. तसेच मला या कार्यक्रमासाठी ज्या मैत्रिणींनी मला सहकार्य केले त्यांचे बी मी इथे आभार मानते. सौ अर्चनाताई, नीताताई, शालिनीताई, मनीषाताई यांच्या सगळ्यांचे मी आज इथे आभार मानते. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व इथे जमलेल्या सर्व बहीण माता आणि बहिणींना मी इथे आज महिला दिनाच्या कार्यक्रमाला तुम्ही वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दाखवली, त्यामुळे तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. आज आठ मार्च महिला दिन. दरवर्षी आठ मार्च हा महिला दिन जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी म्हणजे आठ मार्च एकोणावीसशे आठ रोजी अमेरिकेतील हजारो कामगार स्त्रियांनी आपल्या हक्कासाठी ऐतिहासिक निदर्शन केली होती. तसेच प्रत्येकाच्या आयुष्यात महिलांचे खूप मोठे स्थान आहे, खूप मोठे महत्त्व आहे. महिलांशिवाय प्रत्येकाचं आयुष्य अधुरं आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, मदर तेरेसा, कल्पना चावला, राजमाता जिजाऊ, सिंधुताई सपकाळ अशा अनेक कर्तृत्ववान महिलांनी अनेक अडचणीला सामना करून आपले कर्तृत्व गाजवले. आजच्या दिवशी प्रत्येक महिलांसाठी सन्मानाचा, अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. या दिवशी अनेक कर्तृत्ववान महिला ते स्त्रियांचे सत्कार केले जाते, त्यांच्या गुणांना कर्तृत्व दिले जाते, महिलांच्या कार्याची दखल घेऊन त्यांचा सन्मान केला जातो. आज समाजामध्ये सर्व महिला सर्व क्षेत्रामध्ये पुरुषाच्या बरोबरीने काम करतात, परंतु काही आजही काही ठिकाणी महिलांना दुर्लक्ष समाजामध्ये दुर्लक्षित केले जाते. गेल्या अनेक शतकापासून महिलांना आपल्या हक्कासाठी, सन्मानासाठी लढत आहे. ही परिस्थिती आपण बदलली पाहिजे. म्हणूनच या जागतिक महिला दिनानिमित्ताने आपण जगातील महि सर्व महिलांचा आदर सन्मान करूया, या ही शपथ खाऊया. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, तुझ्या प्रयत्नाला मिळू दे यशाची साथ, तुझ्या प्रयत्नाला मिळू दे यशाची साथ, लक्ष लक्ष दिव्याने उजळू उजळू दे रे तुझा संसार, लक्ष लक्ष दिव्याने उजळू दे रे तुझा संसार, कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे झालर, कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे झालर, स्त्री शक्तीचा होऊ दे रे पुन्हा एकदा जागर, स्त्री शक्तीचा होऊ दे रे पुन्हा एकदा जागर. धन्यवाद.
धन्यवाद madam.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रतिनिधी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.